तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पाऊस पाणी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज दिनांक आहे तेरा जून. तर शेतकरी मित्रांनो, जे आपला आज दुपारपासून राज्यातील काही भागामध्ये पावसाने जे आहे जोरदार हजेरी या ठिकाणी लावलेली आहे. शक्यतो जे आहे शेतकरी मित्रांनो, सगळ्यात जास्त पाऊस आपला कोकणपट्टीमध्ये पाहायला मिळाला असेल. आणि जे आहे शेतकरी मित्रांनो, आज रात्रीच्या दरम्यान आपल्याला जे आहे राज्यातील नेमकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आणि कुठे पाऊस पडणार आहे, तर याचा हवामान अंदाज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर त्याआधी मित्रांनो, जे आहे चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जे आपला आज रात्रीच्या दरम्यान अहिल्यानगर, बीड जिल्हा, लातूर जिल्हा, तसेच जे आहे करमाळा, जामखेड, बार्शी, पेठ, तुळजापूर, बारामती, तसेच जे आहे लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड, मानवत, पाथरी, लोणार, पुष्यप, छत्रपती संभाजीनगर या भागामध्ये जे आपला आज रात्रीच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पाऊस आपला पाहायला मिळणार आहे. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, कोकणपट्टीमध्ये सुद्धा चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपला आज रात्रीच्या दरम्यान पाहायला मिळेल. हा पाऊस आपला जे आहे आज मध्यरात्रीपर्यंत राहील आणि आज मध्यरात्रीनंतर जे आहे विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया या भागामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, आज मध्यरात्रीनंतर विदर्भातील जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळेल आणि आज रात्रीच्या दरम्यान मराठवाड्यामध्ये पाऊस पडेल आणि कोकणपट्टीमध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.